गाईज, कसे आहात सगळेजण? Welcome to our YouTube channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. म्हटलं होतं आज व्हिडिओ करेल म्हणून तुम्हाला दाखवेल ज्वेलरी कलेक्शन माझं, पण नक्की करेल, आजच करेल. आणि आत्ता काय झालं, करायला गेले पण लाईटच नाही आहे. सो तुम्हाला कळणं म्हणजे दिसणार पण नाही व्यवस्थित. सो म्हटलं नंतर करावं. तर आत्ता मी चालले एका ठिकाणी बाहेर, देवपूजा मस्त सगळं क्लीन वगैरे केलं आणि अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे. आणि सगळं करून वगैरे झालं, म्हणजे देवपूजा झाली सगळं, म्हणजे सगळं घरातलं क्लीन वगैरे केलं. आणि आत्ता मी चालली आहे एका ठिकाणी, दाखवते मी तुम्हाला मी कुठे जाणार आहे वगैरे काय. आणि मस्तपैकी देवपूजा झाली वगैरे सगळं दाखवते मी तुम्हाला. तर थोडीशी किचनमध्ये भांडी राहिलेली आहेत, बाकी सगळे कपडे वगैरे क्लिनिंग करून घेतली. देवपूजा मस्त स्वामींचं वगैरे पूजा वगैरे मांडून घेतली. आणि हळदी कुंकाचं लेपन वगैरे पण तुम्ही करता की नाही गुरुवारी मला सांगा, मी करते. हळदी कुंकाचं लेपन, रांगोळी वगैरे छोटीशी बघू शकता तुम्ही. सो मी कुठं चालले काय चालले ते तुम्हाला नक्की कळेल, पुढे कंटिन्यू करा. तर नक्की मी तुम्हाला दाखवेल मी कुठे चालली आहे आणि काय नियोजन वगैरे. सो चलो कंटिन्यू. तिकडे ना त्याच्या मोठ्या आईने ना त्याला माऊ आणली आहे. सो ती कशी ओरडते मला दाखवतोय तो, दाखव. अरे इकडे बटन आहे,
अशी
घे ना हातात.
हे करून.
कशी ओरडते. गाईज, आम्ही दोन मॉडेल रेडी झालेलो आहे आणि चाललेलो आहे एका ठिकाणी. सांगतो तुम्हाला नंतर कुठे ते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मातृती, जय देव जय देव. बौद्ध पीतांबर फणीवर वंदना सरसोंड.
श्री महालक्ष्मी माते प्रसन्न होऊनी आजी वरदे भक्तांचे जय देवी जय देवी.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया देव दो. पंढरीनाथ महाराज की जय, ईश्वर महाराज की जय. सासूबाई आहेत ना?
क्लिनिकला होता ना? हा, क्लिनिकला होता.
हरे कृष्ण ना बाळा.
कुठं आजी?
हरे कृष्ण ना.
अरे बाबी जय बाप्पा.
तर गाईज, आम्ही गेलो होतो, माझ्या वहिनी आहेत, त्या वहिनींची मावशी आहे, त्या मावशींकडे अष्टलक्ष्मी लक्ष्मीचं व्रताचं उद्यापन होतं. सो उद्यापनासाठी आम्हाला बोलवलं होतं, म्हणजे त्यांनी आज उद्यापन ठेवलं होतं आणि त्यांनी ना सुवासिनी बोलवल्या होत्या आणि त्यांचा हा सगळ्या सुवासिनींनी मस्त आरती केली आणि सगळ्यांनी आरती घेतल्या. खूप छान असं प्रसन्न वाटलं तिथे गेल्यावरती. आणि Harshu बघा कसा जय करतोय. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी नमस्कार करून घेतला आणि त्याच्यानंतर खूप भारी असं त्यांनी जेवण केलं होतं काही सगळ्यांसाठी, सुवासिनींसाठी. आणि त्याच्यानंतर ओटी वगैरे भरली. खूप भारी वाटलं तिथे जाऊन, फ्रेश वाटलं, म्हणजे भारी वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि तिथे बाहेरचा परिसर बघू शकता तुम्ही, त्यांच्या तिथे इतकं छान सुंदर गार्डन वगैरे होतं बाहेरच्या साईडला, असं मस्तपैकी व्ह्यू होता बाहेर तिकडे. खूप छान असं घर होतं त्यांचं. आणि त्यांनी मस्त पुरणपोळीचं जेवण बनवलं होतं. मस्त जेवण तर खूप छान झालं होतं गाईज. जेवण वगैरे केलं आम्ही सगळ्यांनी मस्त. अशा सगळ्या सुवासिनी बसल्या होत्या आणि सगळ्यांना त्यांनी हळदी कुंकू वगैरे दिलं आणि त्याच्यानंतर सगळ्यांची ओटी भरून गजरा वगैरे दिला. खूप छान वाटलं. मावशींना thank you त्याबद्दल. आणि असं त्यांचं घर आहे. मला सगळं काही व्हिडिओ काढताना आला, इन शॉर्ट मी दाखवते तुम्हाला. असं व्ह्यू होता त्यांच्या घराचा. खूप भारी घर आहे मावशींचं आणि त्याही खूप छान आहे त्या बोलायला गाईज, खूप भारी बोलतात त्या सगळ्यांशी आणि मी त्यांच्याशी बोलून भारी वाटलं त्यांच्याशी बोलले तर.
वर्ष आहे. अच्छा, छान झालं सगळं, भारी वाटलं.
सवाष्णी मग असे नाही का पुरणपोळी वगैरे सगळं.
हो ना. किती वगैरे बोलवतो सवासिनी अशा म्हणजे?
किती आपल्या 8च्या वरती 8 लागतात ऍक्च्युली अष्टलक्ष्मी असल्यावर त्याच्यावरती.
अच्छा, चालेल. हो, आम्हाला बनाना देते ना. तर काही जस्ट घरी आली आहे मी आता, अजून पण लाईट आली नाही. आता जवळजवळ वाजले 4 वाजलेत. तर लाईटची वेट करते, पण लाईट काय आली नाही आहे. आता सोडते मी दक्ष ट्युशनला, जेव्हा लाईट येईल तेव्हा येईल. जस्ट घरी आली. गाई हा नुसता ज्यूस पितो नुसता, इतका बॅड बॉय आहे ना. इकडे काय लागलं तुला? दक्ष होता का नख द्यायला? किती खोटं बोलतो हा. तू फटके ना त्याचं बळच काहीतरी नाव घेतलं तर. गाईज इतकं खोटं बोलतो, इतकं खोटं बोलतो ना, म्हणजे मजेत बोलतो तसं खरं बोलतो तो सगळ्याचीच. म्हणजे टीचरने वगैरे विचारलं खरं सांगणार, मग मला सांगायला खोटं सांगणार, कारण दक्षचं नाव सांगणार खोटं, बाकी सगळं ट्रूमध्येच सांगतो तो. तर बघू पुढे काय ते अजून दाखवता येईल तर दाखवते. So continue. तर काही आत्ता आम्ही चाललेलो आहे मठामध्ये स्वामींच्या, नेहमीप्रमाणे दर गुरुवारी जाते. सासूबाई येतात माझ्यासोबत आणि
तर ह्या तिघी पण आज होत्या माझ्यासोबत मठात जाण्यासाठी. तर त्यांचं चाललं होतं काहीतरी स्नॅपचं वगैरे.
नुसत्या भटकत असतात. सो अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे मठामध्ये. तुम्ही पण बघू शकता, पुढचं दर्शन दाखवते तुम्हाला.
करूकडनं जाऊ ना, करूकडनं असं येडा मारून.
मग करू कडून येडा मारा. हॅलो गाईज, तर आम्हाला झालं मठात आली आहे मी. तर अशाप्रमाणे आम्ही मठात पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवते मी मठात एंटर झाली.
तर गाईज, मठामध्ये गेलो तर लाईटच नव्हती, फुल अंधार होता, पण तरी पण दर्शन खूप छान झालं. आणि मग आम्ही दर्शनाला गेलो, दर्शन वगैरे घेतलं. आतलं काही दाखवता येत नाही कारण कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे मी आतलं काही तुम्हाला दाखवलं नाही. मस्तपैकी असं दर्शन घेतलं बाहेरच्या साईडनी आणि मग आतमध्ये गेलो. लाईट नसतानाही खूप छान असं दर्शन झालं. दर्शन घेतलं आणि मग आम्ही निघालो घरी. गाईज, कुठे ऑनलाईन क्लासेस असतील तर सांगा, कारण इकडे ना क ख ग 1 2 शिकायचं आहे. खरंच सिरियसली म्हणते, ज्याला कोणाला टाईम असेल ना त्यांनी यांना शिकवा.
नको बावळट. ए माकडं सगळीकडे जाईन ना, ते माग तंबाखूचा परवा काय वाटीपर्यंत गेला.
त्यांना जाऊ दे की त्यात काय होतंय.
म्हणजे पामच आहे ना, म्हणजे आपण
कोणाला शिकवायला इंटरेस्ट असेल ना तर त्यांना शिकू शकता, कारण त्यांना खूप इंटरेस्ट आहे शिकण्यात. मला म्हटलं होतं त्यामध्ये मी 2-3 दिवस घेतला त्यांचा क्लास, पण ॲक्च्युली झाला काय प्रॉब्लेम, माझी पोरं मला घेऊन देत नव्हती आणि त्यांना स्वयंपाकाला टाईम होत होता. सो त्यांची गडबड, शिकव पण, चल बाई माझं पोरगं येईल पण, असं सगळं चालू होतं, त्यामुळे ते राहून गेलं. जर कोणाला रिलॅक्समध्ये वेळ असेल त्यांच्यासाठी तर नक्की यांना 1 2 क ख ग शिकवा तुम्ही.
एक दोन काय ना काय मला आता
बरं, क ख ग शिकवा, त्यांना वाचायला येणं महत्त्वाचं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आता दर्शन घेऊन आलेलो आहे.
अगं गोपना. नाही नाही, तुम्ही ते कोण जर बनवलं असेल ना
अरे सरांना पण माझी बहीण आली घ्यायला. दर गुरुवारी ती बनवती, सोडत जावा.
उद्या मी पुण्याला चालले.
तर गाईज, अशा प्रकारे आलेलो आम्ही दर्शन घेऊन आणि दर्शन खूप छान झालंय. ही बाई मला बघा काय म्हणते.
नाही खरंच नाही बटुडी नाही.
अशा प्रकारे मी आले दर्शन घेऊन. आता खूप भारी वाटलं. लाईट गेली होती स्वामींच्या मंदिरामध्ये आणि तिथून लाईट गेल्यानंतर तरीसुद्धा इतकं शांतपणे दर्शन चालू होते, सगळे रांगेत दर्शन घेत होते. खूप भारी असं दर्शन झालं, मला तर फार आवडतं. आणि मठात आलं ना गाईज, खूप भारी वाटतं, म्हणजे लाईक मन प्रसन्न होतं, किती थकलेलं असो. आता दुपारपासून मी खूप दमलेली होते, पण मठात जर जायचं म्हटल्यानंतर पटापट रेडी झाले आणि लगेच निघाले. सगळा थकवा वगैरे निघून जातो आणि लगेच मठात जाऊन आले, दर्शन घेऊन आले. तो आता घरी चालले. करू शकता कंटिन्यू तुम्ही. चला गप्पा शप्पा करत सगळ्याजणी. सो बघा, आणि मुलांना ठेवलं होतं मी नाणींकडे, कारण की एवढं लांब चालत येणं पॉसिबल नाही, ते नाही चालणार. सो मी चालतच येते, खूप भारी वाटतं चालत यायला. आणि गाडी घेऊन आले तर प्रॉब्लेम आमच्याकडे एकच आहे, गेट लागतो, मग नको वाटतं यायला त्या गेटमधनं यार, अर्धा अर्धा तास गेट उघडत नाही, ट्रेन असतात त्यामुळे. चलो कंटिन्यू करा. तर हॅलो गाईज, तर अशा प्रकारे घरी आले. घरी आल्यानंतर सगळं आवरलं वगैरे आणि आवरल्यानंतर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर जेवण केलं आणि मस्तपैकी असा माझा आजचा दिवस गेलेला आहे. तर नक्की माझा ज्वेलरीचा कलेक्शनचा मी ब्लॉग नक्की काढेल आणि तुम्हाला पाठवेल. सो असा होता माझा आजचा दिवस. तर अजूनही आपल्या चॅनलला कोणी लाईक, शेअर, सबस्क्राईब करत नसाल तर लवकरात लवकर जा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
आता मी गाईस मम्माला तिथे देवबाप्पाच्या तिथे गेले होते.
आम्ही मोठा तुझ्यापाशी थांबलो होतो.
Very good.
आणि ना अंडा मोरातून
काय काय?
अरे, मोरातून अंडा आणलाय.
अच्छा, हां. आणि मी ते म्हणून मी पप्पा करायला गेली होती स्वामींच्या मठात, तेव्हा ते आत्तूकडे थांबले होते, तर असं सांगतोय तो. आणि आत्तूनी त्याला खाऊ आणला, म्हणजे किंडर जॉय आणलं है ना?
अंडा, अंडा.
अंडा, हा अंडा. <laughs> अजून तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा गाईज.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
आमची व्हिडिओ बघत राहा.
हा.
बोल ना, हा काय?
आमची व्हिडिओ
बघत राहा. Bye bye guys.
Bye bye bye.
Guys, like flying किसी कर. आले वा. आणि मी तुला बाय.